नमस्कार. कंटेनरचा ब्रेक फेल झाल्याने भीषण अपघात, एक जण जागीच ठार. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील कुप्रसिद्ध असलेल्या कोंडाईबारी घाटाने पुन्हा रक्त सांडले. आज सकाळी दर्ग्याच्या पुढे कंटेनर आणि ट्रेलरमध्ये भीषण धडक होऊन एकाच्या जागी मृत्यू तर एक जण जखमी झाल्याची घटना घडली आहे. हैदराबादहून अहमदाबादकडे जाणारा कंटेनर क्रमांक JJ 27 TT 1287 याच्या ब्रेक फेल झाल्याने समोर चालत असलेल्या ट्रेलर क्रमांक MH 40 AK 9451 याचे प्रचंड वेगाने धडकला. या धडकेत कंटेनरचे लोखंडाचे तुकडे रस्त्यावर विखुरले, वाहन चिरडले गेले आणि चालक महेंद्रसिंग शेखावत, वय 38, राहणार सीकर, राजस्थान यांच्या जागी मृत्यू झाला. क्लीनर विनोद कुमार दत्ताराम जाट, वय 39, राहणार हनुमानगड, राजस्थान याला किरकोळ दुखापत झाली असून त्याला तातडीने विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक ठप्प झाली. महामार्ग पोलीस आणि स्थानिकांनी घटनास्थळी धाव घेऊन शर्थीचे प्रयत्न करत मार्ग मोकळा केला. कोंडाईबारी घाट मृत्यूचा सापळा ठरत चालला आहे. गेल्या काही दिवसात अशा असंख्य भीषण अपघातांनी अनेकांच्या या घाटात बळी गेला आहे. तरीही प्रशासनाकडून कोणतीही ठोस उपाययोजना होत नसल्याने वाहनधारकाकडून प्रश्न उपस्थित केला जात आहे. आणखी किती जीवांचे बळी घेतल्यावर प्रशासन जागे होणार, असा देखील प्रश्न यातून उपस्थित होत आहे. या घटनेचा पुढील तपास विसरवाडी पोलीस हे करीत आहेत. मोहसिन शेख, विसरवाडी.